S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशिकच्या कामटवाडे परिसरात युवकाचा दगडाने व फरचीने ठेचून खून. सविस्तर वृत्त असे, नाशिकच्या सिडको येथील कामटवाडे परिसरात अमरधामसमोर एका युवकाचा दगडाने व फरशीने ठेचून खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेने नाशिकमध्ये खुनांचे सत्र राजरोसपणे सुरू असल्याने सामान्य नाशिककर मात्र भयभीत झाला आहे. घटनास्थळी पोलीस प्रशासन दाखल झाले असून मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात रवाना करण्यात आला आहे. याबाबत नाशिकची गुन्हेगारी रोखणार तरी कशी, असे आवाहन पोलीस प्रशासनासमोर येऊन ठेपले आहे. या घटनेसंदर्भात अंबड पोलीस तपास करीत आहेत. अद्यापही युवकाचे नाव व माहिती मिळू शकली नसल्याने त्याचे नाव अद्याप कळाले नाही आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.